गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ झालेली आहे. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडं पालक पनीर करून घ्यायची, पालक उकडायला ठेवले. इकडं मुलगी पीठ म तिंबून घेऊलेले, आता गव्हाच्या चपात्या करायच्या. भांडे झालेत, आता कपडे धुवून घ्यायचे. चार पेंड्या होत्या, उकडून वाटून घेतलं तर एवढं झाले चार पेंड्याचं. गोलाईमध्ये आलोय आता, मुलाचा बर्थडे आहे.
हो.
बर्थडेचे कपडे घ्यायला आणि केक घ्यायला आले आता मी गोलाईमध्ये.
फॅक्टरी आउटलेटला जायची.
आता ह्या मॉलला चाललोय आम्ही. आटलाय.
इकडून.
त्यांना घालत नाही ग ती शर्ट तसली.
कधी वरचा घेत नाही चांगलेला.
तुला बघ आता हातामध्ये पुन्हा उंचीला कसा दिसते.
कपडा पण.
नाही अक्सर फिटिंग मध्ये बसलाय की व्यवस्थित. हं लांबीला असा कट करायचं पुन्हा अजून नाही ना.
सेम ह्याच्यात ते आल्याला.
त्या शर्टला बघ मॅच होत होते कलर, म्हणजे छान वाटते.
व्हाईट शर्ट असतं तरी चांगलं वाटलं असतं.
हम्म
हेच बघ.
हम्म डार्क डार्क.
एवढं उघडं सोडलंय त्याचं.
कसं वाटायला आता तुला? हा, झाली कपड्याची खरेदी, आता चाललोय बिलिंगला.
लोखंडाच्या घर ती गिरणी आहे बघ तिच्या घरी.
बिलिंगला आलो आता, बिलिंग करतो आता, बघू किती होत. आता केक घ्यायला आलोय. आता केक बघून कसा भेटते केक.
केक आपल्याला घ्यायचं.
हम्म
Black and white.
Black and white घ्यायचे का? घे ब्लॅक अँड व्हाईट. डेकोरेशनचं सामान, केक. हे केकची डिझाईन किती सुंदर आहे बघा.
मग आपल्याला ते हे करावं लागेल, व्हाईट अँड गोल्डन करावं लागेल.
आणि ही बघा कसली भारी आहे.
ही व्हाईट घेतलं आपल्याला.
वाव.
आता घरी आलो. घरी आल्यानंतर ह्यांनी आचारी बोलवलेत. आता इथं बिर्याणी करायची आहे. बिर्याणीची तयारी होत आहे. इकडं चूल पेटवलेत.
तुला पाठवला थांब फोटो.
फोटो नाही, व्हिडिओ केले.
बिर्याणीचे व्हिडिओ करायचे.
काय केले हो का आणि काय चालू आहे इकडं? मिस्टरनं चूल पेटवलेत. काय जाळ लागलाय भारी. आणि मामा चिकनला मिक्स करून घेतले सगळे मसाले लावून. डेकोरेशनसाठी तयारी. फुगे ब फुगून ठेवले तिथं एवढे.
मी ठेवली.
हं, तू ठेवलीस. हं.
मी आता
तू काय करायलास? हं?
हॅलो पा.
इकडं आई मामी बसल्यात, टी व्ही बघायला तिकडं. तर डेकोरेशन करायचे. डेकोरेशन लावायलेत आता.
इथं लाव राणी.
तर बघू आता ह्यांचे डोके कसे चालते डेकोरेशन करायला.
इथं हा.
बिर्याणीला फोडणी देऊन बिर्याणी तयार आहे. हो का, झाली बिर्याणी. कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. इकडं डेकोरेशन झाले. मी पण साडी घातली आता, आवरले, आवरून घेतले. कशी वाटते साडी मला? मी कधी घालत नाही साडी, पण आज घातले. हे बघा कशी वाटते साडी. ज्यामुळं काहीतरी वेगळंच वाटते. ड्रेस घालते पण आज मी साडी घातले. दिसते ना तुम्हाला? हे बघा. बड्डेची तयारी चालू झाली. बड्डेला बसलाय आता केक कापायला आहे ना.
राणे, फोटो काढ त्याचे चांगल्या काढा नाही जरा. All cameraman, start your work.
कुकू लावा त्याला.
चांगला काढा म्हणजे चांगले.
स्माइल प्लीज. इकडे पण बघा थोडंसं.
काढा म्हणून फोटो. इकडे बघून, इकडे बघून. घेऊ ना. जातो तुझा माहिती. दोघी एकदाच करा की.
कुकू चांगला लावलाय की.
आता मान पिढी पिढी नाव काही.
हा ना, आता पप्पा म्हणले चला जाऊ, गाडी काढा.
तेव्हा अगं, ती माकडाची असते.
ही दोन आजी आहेत हा.
टकली टकली टकली.
ही माऊ त्याची बारकी.
एक्सक्यूज मी, साइड जाओ.
घेऊ वेळ चालू.
माझ्यात आलं कॅमेऱ्यात आले.
काय आपले पटक बाजूला लावते मागे. बरोबर आहे.
ही दोन नंबरची माऊ, ही तीन नंबरची माऊ.
बस ना, बस बस.
हं, झालं.
बस.
यांची यांची बारकी बारकी बहीण आहे याची. ओवाळायला कशी बघा बघा, बघा.
त्यांना स्वतःहून.
पाया पडाले.
हे आमची छोटीशी फॅमिली आहे. हे सगळे.
याचे काका आहे ते काका त्याचे मित्र.
जेवायला बसलो आता आम्ही सगळेजण.
हा.
झाले सगळ्यांचं जेवण. व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.
चांगला वाटला.
बाय.